मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरात भाजपनं बॅनरबाजी केलेली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या समर्थनार्थ इथं बॅनर्स लावण्यात आलेत. कर्तव्यनिष्ठ विकास पुरुष देवाभाऊ या आशयाचे या ठिकाणी बॅनर्स लागलेत. मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरात देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थनार्थ भाजपनं बॅनरबाजी केली आहे. कर्तव्यनिष्ठ विकास पुरुष देवाभाऊ आशयाचे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. राज्यातील कायदा सुव्यवस्था तसंच इतर मुद्द्यावरून मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे अपयशी झाल्याचा ठपका सातत्यानं विरोधकांकडून केला जातोय. अशा स्थितीत भाजपकडून याला प्रत्युत्तर म्हणून विकास पुरुष अशा आशयाचे बॅनर लावून प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सीमा आढे. सीमा, भाजपने ही बॅनरबाजी केलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून विरोधकांकडून सतत देवेंद्र फडणवीसांवर आरोप केले जात आहेत आणि या आरोपांनाच आता उत्तर म्हणून ही बॅनर्स लावल्याचं कळतंय.
आतापर्यंत अनेक मुद्दे सध्या राज्यामध्ये गाजत आहेत. मग तो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल किंवा मग बीड जिल्ह्याचा जो प्रश्न आहे, या अनेक प्रकरणावरून गृह खात्यावरती, सोबतच नागपूरमध्ये ज्या पद्धतीने दंगल उसळली त्यावरून गृह खात्यावरती अनेक प्रश्न हे निर्माण केले गेले होते. गृह खात्यावरती खरं तर ठपका ठेवण्यात आलेला होता. त्यावरून कुठेतरी सरकारवरती आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका होताना आपल्याला पाहायला मिळत होती. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आपण बघतोय की कर्तव्यनिष्ठ विकास पुरुष असे अनेक बॅनर जे आहेत ते आता मुंबईमध्ये झळकले आहेत. आमदार प्रवीण दरेकर यांच्याकडनं मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये ही बॅनरबाजी जी आहे ती करण्यात आलेली आहे. एकीकडे विरोधकांकडून अशी प्रतिमा दाखवत असताना, अशी टीका होत असताना दुसरीकडे भाजपचे जे आमदार आहेत, जे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात, त्यांनी मात्र एक वेगळी प्रतिमा दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो या बॅनरबाजीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो केल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये हे बॅनरबाजी आपल्याला बघायला मिळत आहे. सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि याच भागामध्ये देवेंद्र फडणवीस यांचे हे जे बॅनर आहे ते आपल्याला झळकताना पाहायला मिळत आहे.
नक्कीच धन्यवाद सीमा, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.